भविष्य निर्वाह निधीचा खातेवर्ग आदेश काढण्याकरता मागितली 3000ांची लाच. लाच स्वीकारताना वेतन व भविष्य निर्वाह निधी पथकाचे वरिष्ठ सहाय्यक ACBच्या जाळ्यात. लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदारांचा भविष्य निर्वाह निधीचा खातेवर्ग आदेश काढण्याकरता सातारा जिल्हा परिषदेचे वेतन व भविष्य निर्वाह निधी पथकाचे वरिष्ठ सहाय्यक हेमंत विठोबा हंगे यांनी तक्रारदाराला 3000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तक्रार केल्यानंतर पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे, पोलीस निरीक्षक सचिन राऊत, पोलीस नाईक गणेश ताटे, शिपाई तुषार भोसले, निलेश येवले यांनी सापळा रचून हेमंत विठोबा हंगे यांना 3000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पुणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षण अधिकारी राजेश वाघमारे, पोलीस निरीक्षक सचिन राऊत, पोलीस नाईक गणेश ताटे, पोलीस शिपाई तुषार भोसले, निलेश येवले यांनी केली आहे. SPoriginative सुनील परीट, कराड.